Bhushan मध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. Aamcha Gao Aamcha Parayan Sohala या भागासाठी आज आपण माण तालुक्यातील वारुगड या ठिकाणी आलेलो आहे. आपण आता जे दृश्य पाहत आहे ते दृश्य आहे वारुगड येथील श्री भैरवनाथ मंदिरातील आणि या गावचा तुकोबाराया ग्रंथ पारायण हा कार्यक्रम आजपासून सुरू होत आहे. तर गाथा पारायण केव्हापासून सुरू आहे, किती वर्ष झाले आणि कोणकोणते कार्यक्रम आहेत अशी विविध माहिती आज आपण वारुगड भाविकांच्याकडून घेणार आहोत. वीणा पूजनाने तुकोबाराया ग्रंथ पारायणाचा शुभारंभ झालेला आहे. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते वीणा पूजन कार्यक्रमाचे आहे. वारुगड ग्रामस्थ आणि भाविक वीणा पूजन करताना आपण पाहतोय. महाराष्ट्रात एक अग्रक्रमाने नाव घेतलं जाते ते वारुगड यात्रेचे. सर्वात मोठी यात्रा वारुगडकरांची असते. आपण कार्यक्रम पाहतोय ते वीणा पूजनानंतर हा वीणा गळ्यात घातला जातो. अखंड हरिनाम सप्ताह होईपर्यंत हा वीणा कायम उभा असतो. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, तुमचं नाव काय?
Shivaji Khande Maharaj.
बर माऊली, एक सांगा, आपला आता पारायण सोहळा सुरू होत आहे, पण प्रेक्षकांना पहिल्यांदा वारुगड गावाची माहिती काय सांगाल?
वारुगड गावाची म्हणजे लवंकुसाचा घोडा इथं पकडल्यामुळे इथं त्याच्यावरून वारुगडचं नाव पडलेलं आहे.
बर, आपल्या वारुगडचं ग्रामदैवत कुठलं आहे?
भैरवनाथ ग्रामदैवत.
बर, यात्रा केव्हा असते?
चैत्र शुद्ध अष्टमीला.
अष्टमीला.
अष्टमी ते एकादशी.
एकादशी पर्यंत असते.
हा, एकादशीला आपला म्हणजे हे झेंडा
झेंडा छबेन असतो.
हा.
आता एक सांगा, यात्रेव्यतिरिक्त आपले काही कार्यक्रम या मंदिरात किंवा
या मंदिराचा पारायण सोहळा चालू होतो. काल 3 तारखेपासून आपली भैरवनाथाची यात्रा पालखी.
बाहेर फिरायला जाते.
बर.
त्यांनी जसा कवल देईल, ज्या बाजूला कवल देईल त्या बाजूला आम्ही घेऊन जातो त्यांना.
बर.
तीन दैवत आहेत, एक शिपेट मानदय आहे, एक भवानी मंदिर आहे, तिकडे एक रोळबा मंदिर आहे.
बर. हा. बर.
जिकडं देव कवल देतील तिकडं आम्ही जातो घेऊन.
बर.
माघारी आल्यानंतर आमचा 4 तारखेला अखंड हरिनाम सप्ताह हा पूर्वी पार चालत आलेला आहे.
साधारण किती वर्ष झाले असतील?
आता आम्ही घेतलं कोण सांगू शकत नाही, ती परंपरेच आहे.
बर. परंपरेच आहे.
पण
पण पारायणाची सुरुवात ही तुमची पालखीने निघत आहे आणि जी पालखी ज्या दिशेने जाईल किंवा जे कौल देईल त्याप्रमाणे तुमचा हा कार्यक्रम पुढे असतो.
हा पालखी. कार्यक्रम
आणि पारायण 4 तारखेपासून सुरू झालं.
4 तारखेपासून.
तर पारायणातले प्रवचन आणि कीर्तनकार कोण कोण आहेत?
पहिल्या दिवशी हरिभक्त परायण पाडले महाराज वारुगड,
तारीख वाईज
4/3/2025 कीर्तनकार अनिल महाराज पाळले वारुगड, प्रवचनकार ह भ प लक्ष्मण महाराज शिंदे वारुगड आणि हरी जागर उघडेवाडी तेलदरा.
तेलधरा.
आणि 5 तारीख मंगळवार 5 तारीख कीर्तनकार ह भ प अरुण महाराज यादव मनकर्णवाडी, प्रवचनकार चांगदेव महाराज शिंदे तेलदरा आणि हरिजागर गायदारा भांडवली राजवडी आणि परतवडी.
बर.
6 तारीख 6/8/2025 कीर्तनकार ह भ प प्रभाकर महाराज सणस वासवली सातारा, प्रवचनकार पंडित महाराज जाधव वारुगड, <clears throat> हरिजागर गरडाजीवाडी वासवली तालुका वाई. कीर्तनकार 7/8/2025 तुळशीदास महाराज रसाळ पंढरपूर, प्रवचनकार अविनाश महाराज जाधव जाधववाडी, हरिजागर जाधववाडी रामोसवाडी श्रीराम भजन मंडळ मठवस्ती. कीर्तनकार 8/8/2025 हरिभक्त परायण केशव महाराज मुळे बारामती, प्रवचनकार प्रत्येक महाराज भोसले राजवडी, हरिजागर गोढेवाडी गिरवी जाधववाडा आळजापूर. त्याचप्रमाणे कीर्तनकार 9/8/2025 रामदास महाराज राक्षे शिवचरित्रकार बारामती, प्रवचनकार युवराज महाराज पवार वारुगड, हरिजागर खांडेवाडी भैरवनाथ भजन मंडळ कळंबोली मुंबई. त्याचप्रमाणे 9/10/8/2025 कीर्तनकार ह भ प दीपक महाराज मेटे शास्त्री बीड, प्रवचनकार नाथासो महाराज भापकर वारुगड, हरिजागर श्री पालवण बिजवडी जाधववाडी पंचक्रोशी वारुगड. त्याचप्रमाणे आज जो गाथाचा पारायण चालू होणार आहे ते गाथ्याचे प्रवक्ते हरिभक्त परायण 4/8/2025 रोजी सायंकाळी 4 वाजता समस्त ग्रामस्थ मंडळ वारुगड यांच्या उपस्थितीत.
विणेचं पूजन होणार आहे.
विनयाचं पूजन होणार आहे. Vyaspeeth Chalak ह भ प मंगेश महाराज माने देशमुख तोंडले गोंडले संगीत गाथा पारायण होणार आहे.
बरं, आता एक सांगा, आपलं काल्याचं कीर्तन किती तारखेला आहे?
आणि काल्याचं कीर्तन सोमवारी दिनांक 11/8/2025 रोजी सकाळी 7 ते 8 भैरवनाथ जोगेश्वरी देवाची पालखी मिरवणूक निघते. ही पालखी मिरवणूक आमची नियमाप्रमाणे आपल्या त्या वडाच्या झाडाखाली, म्हणजे आपलं खेळणं जे देवाचं भरतं त्या खेळण्याच्या वडाखाली आपली दहीहंडीचा कार्यक्रम होतो.
भरत
आणि तिथं गेल्यानंतर दहीहंडीचे त्या वडाला बांधायची आणि आपले जुन्या रूढीप्रमाणे पहिल्या 4 अभंग पंचपदी म्हणायची आणि दहीहंडी फोडायची.
आहे. पण आता या पारायण सोहळ्यात तुमचं वेगळं पण काय आहे म्हणजे?
वेगळं पण म्हणजे प्रत्येक वर्षी आपण Dnyaneshwari Parayan असतो, यंदा गाथा पारायण आम्ही वेगळा केलं,
बर बर, म्हणजे नवीन काहीतरी.
नवीन नवीन केले आता गाथा पारायण. आणि
आणि अनेक वर्ष तुम्ही हे जी म्हणजे तुमच्या बऱ्याच म्हणजे आजोबाच्या पासून ही परंपरा तुम्ही
आजोबा, आमच्या आजोबा पंजोबापासून ही परंपरा आहे, हे आम्ही बी सांगू शकत नाही.
बर हा,
आता इथे जी मंडळी कोणी आहे त्यात कोणच सांगू शकत नाही.
म्हणजे खूप मोठी परंपरा तुम्ही जोपासलेली आहे.
खूप मोठी परंपरा जोपासली.
अजून एक प्रश्न आहे की म्हणजे आपल्या वारुगड मधले कीर्तन आणि प्रवचनकार कोण कोण आहेत की ज्यांना तुम्ही आता संधी दिलेली आहे?
आमच्या वारुगडमध्ये हरिभक्त परायण अनिल महाराज पाडले हे कीर्तनकार आहेत. लक्ष्मण महाराज शिंदे वारुगड हे बी प्रवचनकार आहेत. युवराज महाराज पवार हे प्रवचनकार आहेत. नाथासो बापकर हे बी प्रवचनकारच आहेत. आणि पंडित जाधव वारुगड हे प्रवचनकार आहेत.
धन्यवाद. अरे माऊली, माऊली तुमचं नाव काय?
रामकृष्ण हरी. मारुती
आडनाव?
मुपडे, मारुती गंगाराम मुपडे.
गाव कुठलं?
गाव कुंडलवाडी,
जिल्हा कुठला आला ते?
नांदेड.
नांदेड.
हा
मग नांदेडवरून आज माणदेशातल्या वारुगडमध्ये तुम्ही आज प्रवचन पारायणाला आलात, काय कारण असावं?
हा. काय कारण आहे? भगवंतानं जिथं अन्न बाकी आहे तिथं राहावं लागते, यावं लागते. कुठं सेवा करायचं नाही तिथं करावंच लागतं. असं काही सांगता येत नाही. मी खांडे परिवारमध्ये राहतो जास्त करून.
आणि ते प्रेम, आणि त्या प्रेमापोटी तुम्हाला आज इथं सेवा करायला मिळते.
हा हा, भेटते ना.
धन्यवाद माऊली. दुसरे माऊली आपल्या सोबत आहेत. माऊली, तुमचं नाव काय?
Mangesh Maharaj Deshmukh,
बरं, गाव कुठलं?
पंढरपूर.
पंढरपूर. बरं, आज वारुगडमध्ये पारायण सोहळ्याला आज आपली उपस्थिती आहे.
माझ्याकडे इथं जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथा पारायणाचं व्यासपीठ आहे, त्याकरता मी या ठिकाणी उपलब्ध आहे.
बर बर, किती वर्षापासून तुम्ही व्यासपीठ?
प्रथमच वर्ष.
प्रथमच वर्ष.
व्यासपीठ चालक म्हटलं का काय जबाबदारी असते काय वगैरे?
पारायणाचं नेतृत्व करणं, लोकांना आपल्या बरोबर पारायणाला करायला भाग पाडणे, पारायण करून घेणं.
पारायण करून घेणं.
मला वाटतं इथं ह्या गावामध्ये पहिल्यांदाच गाथा पारायण, संगीत गाथा पारायण म्हणून चालू आहे.
बर, वेगळं पण.
वेगळं पण.
बर.
दरवर्षी इथं ज्ञानेश्वरी पारायण होतं असं मला मी ज्या या सप्त्याची ज्यावेळेस पूर्व पीठिका पाहिली तिथं ज्ञानेश्वरी पारायण होतं असं कळालं. मग आमचे जे मित्र आहेत गुरुबंधू केशव महाराज मुळीक, माझा जरी कीर्तनाचा व्याप असला तरी त्यांनी सांगितलं इथं पहिल्यांदा गाथा पारायण करायचं आहे तर तुम्हाला तिथं जावं लागेल.
बर
त्यांच्या सांगण्यावरून मी या ठिकाणी गाथा पारायणाला आलो.
बर. आता दुसरा प्रश्न असा आहे की ज्ञानेश्वर पारायण आणि तुकोबाराय गाथा पारायण असं आहे, मग आता वेगळं पण काय असतं का पारायण?
वेगळं पण काहीच नसतं. पारायण करणं, ज्ञानेश्वरी पारायण करणं लोकांना सोपं जातं. गाथा पारायण बऱ्याच ठिकाणी होतच नव्हतं.
बर.
मात्र आमचे गुरुवर्य युवक मित्र बंडातात्या कराडकर यांनी गाथा पारायण ही करावं अशी लोकांना पारायणा मंडळांना विनंती करून आता गाथा पारायण पण बऱ्याच ठिकाणी चालू आहे.
काय साधारण काय उद्देश असतो तुकोबाराय गाथा पारायणाचा?
त्यापैकी काय त्यातून हे उपदेशच आहे समाजाला, ओवीतून उपदेशच आहे, काय फरक काय नाही.
दोन्हीकडे उपदेशच आहे. म्हणजे वारुगडकरांनी तुम्हाला ते मान्य केलं, म्हणजे पारायण आणि तुको.
हा, ते पारायण करूया आणि ते टाळ पकवाजावर संगीत गाथा पारायण करूया म्हणून सांगितलं.
हा,
ज्या ठिकाणी म्हणता येत नाही, भजनी मंडळाची कमतरता असते, त्या ठिकाणी ते पारायण ज्ञानेश्वरी पारायणासारखं वाचून केलं जातं.
असं.
मात्र गाथा पारायण हे भजनामधून जर घेतलं तर भजनानंद एक मिळतो, भजनाचा आनंद करत करत पूर्ण गाथा पारायण होत.
खरं तर वारुगड हे महाराष्ट्रात सर्वात मोठं नाव आहे ते भैरवनाथ यात्रेमुळं, आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे माऊली आलेले आहेत आणि माऊलींनी पारायण सोहळा आणि गाथा पारायण सोहळ्यातला काय आहे फरक ते सांगत व्यासपीठ चालकाची जबाबदारी वारुगड ग्रामस्थांची मान्य केलेली आहे की व्यासपीठ चालक सांभाळतो. धन्यवाद माऊली, तुम्ही खूप वर्षाची परंपरा या वारुगडकरांनी जोपासलेली आहे आणि त्याचं खरोखरच फलित आहे की याच पारायणामध्ये आपल्या गावच्या पारायण सोहळ्यामध्ये आपल्याच काही प्रवचनकार आणि कीर्तनकारांचं पण कीर्तन आणि प्रवचन ऐकण्याची संधी वारुगडकरांना मिळालेली आहे. खरं तर हे प्रवचनकार कीर्तनकार जे वारुगडचे आहेत ते बाहेर मोठमोठ्या कार्यक्रमाला जातात. ज्या माऊलीने आपल्याला खांडे महाराजांनी माहिती दिलेली आहे त्यांनी सुद्धा कीर्तन आणि प्रवचनकार म्हणून काम केलेलं आहे आणि आज ते संयोजक म्हणून या जे पारायणाचे आहेत ते काम बघत आहेत. खरं तर माऊलींनी माणदेश भूषणच्या प्रेक्षकांना आपलं गाव आपलं पारायण सोहळा याची माहिती दिल्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
तुकोबाराया ग्रंथ पारायण सोहळा असा असतो. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे की भजन म्हणत म्हणत वाचन पण करत आहेत. असा एक आगळा वेगळा वारुगडकरांनी सुरू केलेला तुकोबाराया ग्रंथ पारायण सोहळा आहे.